नमस्कार, मी रेखा, पीस रेकीतर्फे सगळ्यांचे स्वागत. पीस रेकी फॅमिलीतले ग्रेट रेकी मास्टर ह्या सिरीजमध्ये मी आज तुम्हाला सांगणार आहे पीस रेकी फॅमिलीची 18वी रेकी मास्टर प्राजक्ता जाधव. प्राजक्ता जाधव एक खूप गोड मुलगी, दिसायला सुंदर, आणि तिचा योग आला साधारण एक 2.5 वर्षापूर्वी ती माझ्याकडे रेकीची दीक्षा घेतली तिने आणि रेकी लेवल 2 घेतली, 3 घेतली आणि मग ती रेकीची मास्टर झाली. तर खूप छान, मला पहिल्यांदाच तिला जेव्हा रेकीची दीक्षा दिली तेव्हा मला जाणवलं की ही खूप म्हणजे हिचे छान असे चक्र जागृत आहेत आणि छान तिच्यामध्ये ती आहे की ती म्हणजे कुठल्याही क्षेत्रामध्ये ती छान करू शकते. तर आमचं जेव्हा रेकीमध्ये गेट टुगेदर असतात, औरंगाबादला जेव्हा आम्ही जाते तेव्हा आमचे जेव्हा रेकीचे आमचे ग्रुप हिलिंग सेशन असतात त्यावेळेस उत्साहाने पुढे असणारी म्हणजे प्राजक्ता. तर प्राजक्ता अगदी मनापासनं ग्रुप रेकी हिलिंगला असते, रेकी द्यायला पुढे असते आणि त्याचबरोबर तिच्या नवीन नवीन ती शेअरिंग मला करत असते की तिला ह्या वैश्विक शक्तीने कसे आशीर्वाद दिले आणि काय काय छोट्या छोट्या गोष्टी मला ती सांगत असते. मला आठवतंय प्राजक्ता, तू मला सांगत होतीस की तिच्या मैत्रिणीला 1-2 शिकायची आहे रेकी, पण काही कारणामुळे त्यांचं होत नाही आहे. तर प्राजक्ता, तू नक्की त्यांना थोडंसं इन्स्पायर्ड कर. जसं आज तुझ्या करिअरमध्ये जे छान चेंजेस झालेले आहेत, मला दिसत आहेत की वैश्विक शक्तीचा तू जसा ध्यास घेतलेला आहे आणि त्याचे भरभरून आशीर्वाद तुला मिळत आहेत आणि तुझं करिअर पूर्ण चेंज झालं. म्हणजे जे तुझं करिअर आता सुरू झालेलं आहे, ऑनलाईन तू क्लासेस घेते GRE वगैरे, तर इतके छान तुला त्या वैश्विक शक्तीने आशीर्वाद दिलेले आहेत. तर ह्या वैश्विक शक्तीचा आशीर्वाद तुझ्याद्वारे दुसऱ्यांना मिळू दे. तुला भरभरून ह्या शक्तीचे आशीर्वाद कायम स्वरूपात मिळत राहू दे. आणि बघ, तुझ्यासारखं जसं तुला जाणवत आहे की प्रत्येक, तुम्हाला मागच्या वेळेस जी एक गोष्ट सांगितलीस तुमच्या ओळखीच्यांच्या बाबतीतली, ती अशी होती की त्यांचे ओळखीचे आणि त्यांच्यामध्ये घरामध्ये काहीतरी प्रॉब्लेम झाला, घरामध्ये काहीतरी नवरा बायकोंचा थोडासा प्रॉब्लेम होता, त्यामुळे त्या घरातली ती बाई ती रात्री 11-11:30 यांच्याकडे आली आणि त्यावेळेस ती म्हटली की मी आजच्या दिवस तुमच्याकडे इथे राहू का? तर मला प्राजक्ता सांगत होती की मॅम, आम्हालाही खूप अशी भीती वाटली की एकदम एवढं 11-11:30 असं आपल्याकडे एकदम येतात आणि म्हणतात की मला खूप भीती वाटते आणि काही प्रॉब्लेम झाला आहे घरात, तर मग मी तुमच्याकडे राहू का वगैरे. आणि तिला नवऱ्यापासून तिच्या भीती वाटत होती. तर त्यावेळेस म्हणजे ती आणि तिची आई, म्हणजे तिच्या आई ह्या सुलक्षणाताई, ह्या पण खूप छान रेकीच्या त्या प्री मास्टर आहेत आणि छान त्या स्कूलमध्ये मुख्याध्यापिका आहे, तर त्यांनाही रेकी शक्तीचे आशीर्वाद जाणवत आहेत. तर त्यावेळेस मला प्राजक्ता सांगायला लागली की म्हणे मी त्यावेळेस मॅम मी त्यावेळेस Cho ku rei काढले भरपूर त्या बाईच्या बाजूला, आणि शेवटी माणुसकी असते म्हणून मी म्हणे त्यांना मग आम्ही घरात घेतलं. आई म्हटली की नाही येऊ दे घरात त्यांना, तिथे त्यांच्या एका खोलीमध्ये त्या बाई बसून होत्या आणि त्या 5 मिनटं होऊन आत जात नाही तर थोड्या वेळाने त्यांचे मिस्टर आले. त्यांना असं जाणवलं की नाही बहुधा यांच्याकडे त्या आलेल्या आहेत त्यांचे मिसेस. तर त्यांनी विचारायला लागले की आली आहे का माझी मिसेस वगैरे तर काय. तर ह्या दोघीजणी काहीच बोलल्या नाही, म्हणजे प्राजक्ता पण आणि आई पण. पण म्हणजे ते म्हटले की मी बघतो कुठे आली आहे का वगैरे. पण प्राजक्ताच्या वडिलांनीच त्यांना सांगितलं की नाही त्या इथे आलेल्याच नाही आहे, तर बघण्याचा काही प्रश्नच नाही आहे. तर असं सांगितल्यामुळे त्या माणसालाही नाईलाज झाला आणि मग तो निघून गेला. आणि बघा म्हणजे वैश्विक शक्ती कशी कुठे जादू करते. म्हणजे चांगल्या गोष्टी आपण जर विचार चांगला केला, कोणाबद्दलही सतत चांगला विचार, तर आपोआप ती वैश्विक शक्ती आपल्याला पण ती आशीर्वाद द्यायला लागते भरपूर. म्हणजे आज त्या वेळेला त्या प्रसंगाला फक्त वैश्विक शक्तीची जाणीव ठेवून ते रेकीचे चिन्ह काढणं आणि त्याद्वारे त्या पॉवर सिम्बॉलद्वारे त्यांना लक्षात आलं की निगेटिव्हिटी त्या पॉवर सिम्बॉलमध्ये ओढल्या गेली, जी काही वातावरणामध्ये निगेटिव्हिटी. आणि मग त्या बाई तिथे त्या दिवशी त्या रात्री थांबल्या आणि मग सकाळी उठून त्या मग त्यांच्या घरी गेल्या आणि मग नंतर त्यांचा जो काही प्रॉब्लेम होता तो सॉल्व्ह झाला. तर बघा एक सिच्युएशन अशी असते की त्या सिच्युएशनला जेव्हा तुम्ही रेकी त्यावेळेस फक्त तिचं स्मरण जरी केलं त्या शक्तीचं, तरी ती शक्ती तुम्हाला चांगली, म्हणजे तुम्हाला त्यावेळेस काहीतरी सुचणं आणि <clears throat> त्यावेळेस तुम्ही एखाद्याची मदत करणं हे खूप गरजेचं आहे. आणि हा सेन्स येतो तो फक्त वैश्विक शक्तीच्या आशीर्वादाने. तर बघा अशी ही वैश्विक शक्ती जिने मास्टर प्राजक्ता हिला खूप छान तिला तिचे आशीर्वाद मिळत आहे, त्याचबरोबर सुलक्षणाताईंना पण त्याचे आशीर्वाद मिळत आहे. तर सुलक्षणाताई नक्कीच तुम्ही पुढच्या रेकी मास्टर व्हावा अशी माझी मनापासून इच्छा आहे. आणि प्राजक्ता तू तुझे क्लास नक्कीच अगदी छान सुरू कर. जसे तू ऑनलाईन बाकीचे क्लास घेत आहेस DREचे वगैरे, तसे रेकीचे पण सुरू कर. ह्या वैश्विक शक्तीचे, वासंती ताईंचे आशीर्वाद, स्वामी समर्थांचे आशीर्वाद तुला कायम मिळत राहू दे, ही माझी मनापासून इच्छा. अवधूत चिंतनम Shri Gurudev Dutt, Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ.